अ, राम राम मंडळी, मी आलेलो आहे मोहोळ, अ, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या तालुक्यातील.
बिटले.
गावाचं नाव आणि तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव आकाश नरसिंग सलगर, राहणार गाव बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरोबर.
हां.
आता आपण किती एकर केळी क्षेत्राची लागवड आहे आपल्याकडे?
लागवड माझी सध्या आता दीड एकराची आणि दीड एकराचा खोडवा आहे.
दीड एकराचा खोडवा आहे.
हां
बरोबर. आता एकंदरीत सध्या तुम्ही अ, आपल्या केळी पिकाला जो काही पोंगा भरणी आहे तर ती करताय, तर ती कशाने करताय?
हां. बनाना पंडित Patil Biotech ची.
Patil Biotech चं बनाना पंडितनं पोंगा भरणी करताय.
हो.
याच्या अगोदर या किट काही पोंगा भरणी केली होती का तुम्ही?
पोंगा भरणी याच्या अगोदर केली होती. माझा सुरू जो प्लॉट होता त्या प्लॉटला केली होती.
हं, किती खो किती खोड होते?
दोन हजार बोर्ड होते.
दोन हजार खोड होते. आणि किती अ, म्हणजे एकंदरीत आपलं जे टेक्नॉलॉजी आहे तर ती वापरून तुम्हाला अ, काय रास बसली किंवा किती उत्पादन निघलं आहे दोन हजार खोडातून?
हां. माझं पस्तीस माझं सरासरी घड पस्तीसशे चाळीस पुढूनच भरला आणि सगळा ए टू झेड माल माझा एक्सपोर्ट झाला Patil Biotech मुळं.
Patil Biotech मुळं टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं पूर्ण जे माल आहे तुमचा तर तो एक्सपोर्ट झालेला आहे.
हो, टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं पूर्ण हा एक्सपोर्ट झाला.
आता ही जी बनाना पंडित किट आहे आपली, तर याचा वापर केल्याने नेमकं काय फायदा होतो बुवा? आणि तिचा वापर कसा करायचा ते पण सांगा मला.
आता हे जो तुम्ही प्लॉट बघताय या प्लॉटमधलं फक्त ह्या झाडाची नुसती हा पोंगा जो आहे हा पोंगा हा फक्त पोंगा शिल्लक होता.
हम्म. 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 हम्म.
चार महिने या केळीला पाणी नव्हतं, पाण्याची पूर्ण कमतरता, चार महिने याला पाणी नव्हतं.
म्हणजे पाण्याची कमतरता होती आपली. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण पाऊस पडला आणि पाणी द्यायला सुरुवात केली त्यावेळेस पहिले एक डोस दिला, त्याच्यानंतर तुम्ही याची ग्रोथ बघू शकता.
हम्म, हम्म. हम्म.
आता सध्या म्हणजे काय आहे,
आता हा सध्या एक अ, साडेचार पाच महिन्याच्या आसपासचा प्लॉट आहे.
साडेचार पाच महिन्याच्या आसपासचा प्लॉट आहे, पण उन्हाळ्यात पूर्ण पाणी नव्हतं त्याला.
बरोबर. हा, परंतु थोडा पाणी नव्हतं त्याच्यामुळे थोडं जरा आपल्याला डाऊन वाटतं.
पण Patil Biotech आणि अविनाश गुंड सरांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट आहेत, एक नंबर प्लॉट आणि रिझल्ट आहेत.
हम्म. चांगला प्लॉट बसला. आणि तुम्ही आता केळी लागवड किती वर्षापासून करता?
दुसरंच वर्ष आहे माझं लागवडीचं.
दुसरंच वर्ष आहे.
हो
म्हणजे ते जे तुम्ही दीड एकर लावलेलं आहे तिकडे पण दाखवतो प्लॉट,
हो, तो प्लॉट जो आहे तो खोडवा आहे.
तो खोडवा आहे, म्हणजे तो पहिल्यांदाच लावलेला आहे.
हां, तो पहिल्यांदा लावलेला आहे.
म्हणजे तो पहिल्यांदाच लागवड केली होती तुम्ही, आपली टेक्नॉलॉजी Follow केली आणि तोच प्लॉट एक्सपोर्ट झालेला आहे का?
हां, तो एक प्लॉट एक्सपोर्ट झाला. आणि Patil Biotech चं जे आपण हे जे घेतलं म्हणजे औषधं घेऊन जे मा मार्गदर्शन जे घेऊन त्याचा जो रिझल्ट निघाला त्याच्यानंतर आपण Patil Biotech ची रोपं मागवली आणि त्याच्यानंतरनी मला एवढे जबरदस्त रिझल्ट आलेत.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
पण तुम्ही चार महिने विचारसुद्धा करू शकत नाही की हा प्लॉट तुमच्या हातात येऊ शकत होता म्हणून.
बरोबर बरोबर.
पण आज जो प्लॉट तुम्ही बघताय तो फक्त Patil Biotech मुळं.
हम्म. आता लागवडीचं अंतर किती एकंदरीत आपलं?
सहा बाय पाच आहे.
सहा बाय पाच आहे का?
हो,
आता म्हणजे ॲक्च्युली मी अ, जळगावला राहतो, बरोबर.
बरं. हां
जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणावं तसे काही एक्सपोर्टिंग जास्त चालू नाही, परंतु आता आज दिवसातून तुमची दुसऱ्या शेतकऱ्याची भेट आहे.
हां,
म्हणजे तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच केळीची लागवड केली आणि डायरेक्ट एक्सपोर्ट केली.
पहिल्यांदा. हो, ते सगळं शक्य झालं फक्त Patil Biotech मुळं.
बरोबर.
हां
आणि अ, तुमचे जे आपले Patil Biotech चे टिश्यू कल्चर रोपं लागवड केलेली का तुम्ही?
हां, ही काही टिश्यू कल्चर Patil बायोटेकचेच आहे.
का करताय आता? ही आपली पाटील बायोटेकचीच रोपं आहेत.
हो,
मित्रांनो, आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅबसुद्धा आहे जळगाव नेरी येथं. जर कधी यदा कदाचित महाराष्ट्रातील किंवा आपल्या आउट ऑफ महाराष्ट्रातील सुद्धा काही गुजरातचे लोक आहेत, काही कर्नाटकचे लोक आहेत ज्यांना मराठी समजते किंवा जे आपले व्हिडिओज पाहत असतील, तर त्या शेतकरी मित्रांना एक विनंती, आपलं महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये नेरी या गावामध्ये आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅब आहे. आपण टिश्यू कल्चर लॅबमधील केळीची रोपंसुद्धा देतो. अतिशय गुणवंत, चांगल्या दर्जाची व्हायरस फ्री पिटमॉस मीडियायुक्त जे काही रोपं आहेत आपले Patil Biotech टेक्नॉलॉजीचे किंवा Patil Biotech टिश्यू कल्चर लॅबचे, ते सुद्धा देतो. आणि आपण एक लागवडीपासून पूर्ण शेवटपर्यंत एक तंत्रज्ञान म्हणजे नेमकं कोणत्या अवस्थेत काय करणं गरजेचं, इवन आता ज्यावेळेस घडाची निसवण होते तर निसवण झाल्यावर आपल्याला घडावरती कोणते स्प्रे मारायला पाहिजे जेणेकरून वादा लांबन, दोन फण्यातील अंतर लांबन आणि एकंदरीत आपला जो घड आहे किंवा आपला जो केळीचा प्लॉट आहे तर तो एक्सपोर्ट क्वालिटीसाठीच आहे.
एक्सपोर्ट क्वालिटी.
आता दादा, तुम्ही एक्सपोर्ट केल्याचा तुम्हाला काय फायदा होतो, म्हणजे किती रेटचा तफावत राहतो अंदाजे?
आत्ता बघा आपण ज्यावेळेस कॅरेटला माल जातो आपला तो साधारण पंधरा ते सोळाच्या रेंजने चालतो आणि एक्सपोर्ट जे झाला आहे तो माझा पंचवीस सव्वीस चोवीस या रेंजने गेलेला आहे सगळा टोटल.
हम्म हम्म बरोबर. हम्म या म्हणजे एक दहा दहा अकरा रुपये
मार्केट रेंजपेक्षा माझा दोन रुपयांनी महाग गेला आहे.
महाग गेलाय, बरोबर.
हो, कारण Patil Biotech.
म्हणजे कारण जो प्लॉट आहे तर तो चांगला डेव्हलप झालेला आहे. आता मला थोडं एक टेक्निकल एक दोन गोष्टी विचारायच्या आहेत की प्लॉट एक्सपोर्ट होण्यासाठी त्या घडामध्ये काय गुणवंत म्हणजे गुण असले पाहिजे बुवा थोडक्यात?
हो, हां बोला की. आता त्याच्यामध्ये कसं झालं आहे की त्याच्या आपण फवारणी असतील Patil बायोटेकच्या, ज्या म्हणजे जे औषधं आहेत Patil बायोटेकचे, जे शेड्यूल आहे ते शेड्यूल जर तुम्ही जसे तसं Follow करत गेला, डोळे झाकून जर Follow करत गेला तर तुम्हाला शंभर टक्के तुमचं एक्सपोर्ट होणार म्हणजे होणार, ही माझी गॅरंटी.
हम्म बरोबर, म्हणजे डोळे झाकून. हम्म बरोबर.
हो,
आपल्या शेतकरी मित्रांना म्हणजे आता काही लोक वर्षानुवर्ष दहा वर्षाचा अनुभव आहे, काहींना वीस वर्षाचा अनुभव आहे, परंतु असे शेतकरी सुद्धा आहेत जे ज्यांनी अजून एक घड सुद्धा एक्सपोर्ट केलेलं नाही, बरोबर.
हां हां
आणि काही शेतकऱ्यांना म्हणजे कदाचित आपण जे बोलतोय किंवा आपण तुम्ही पहिल्यांदाच लागवड केली पण तुमचा एक्सपोर्ट झाला, मी तुम्हाला एक विनंती करतो, आपला एक जो आपला प्रॉपर ॲड्रेस सांगा जेणेकरून एखाद्या शेतकऱ्याला जर खोटं वाटत असेल तर तो आपल्या प्लॉटवरती येऊ शकतो.
हां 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 माझं गाव बिटले आहे. बिटले गावामध्ये बाळूमामाचं मंदिर, हीच खूण जरी कोणी सांगितली तरी तुम्ही माझ्या प्लॉटपर्यंत येता.
हम्म हम्म एकदा आपलं नाव सांगा.
माझं नाव आकाश नरसिंग सलगर, राहणार बिटले.
हम्म हम्म मित्रांनो, आकाश नरसिंग सलगर, राहणार बिटली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावामध्ये जर तुम्ही आले तर आपल्या शेतकरी मित्रांना तिथं भेटू शकता. यांचा मोबाईल नंबर पण मी तुम्हाला दिला असता, परंतु कधी कधी काय होतं अचानक म्हणजे खूप कॉल येऊन माणूस इरिटेट होऊ शकतो.
हां,
ज्या शेतकऱ्याला खरंच प्लॉट एक्सपोर्ट करायचा आहे, ज्या शेतकऱ्याची
त्यांना शंभर टक्के Patil Biotech वापरलंच पाहिजे.
बरोबर. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला खरंच इच्छा आहे किंवा आपण काहीतरी वेगळं करणं गरजेचं, कारण एक्सपोर्ट आणि कॅरेटमध्ये जवळपास दहा रुपयाच्या आसपासचा तफावत आहे.
दहा रुपयाचा फरक पडतो.
आणि मित्रांनो, आता सध्याच्या काळामध्ये फक्त खर्च करणं किंवा उत्पादन वाढवणं याच्यापेक्षा आपण काही वेगळं करू शकतो का इतर शेत इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये, तर या गोष्टी हां पो बनाना पंडित.
आणि ह्याचा अजून एक फायदा होतो सर, म्हणजे तुम्हाला आवर्जून सांगावासा वाटला, कारण जी तुम्ही Patil Biotech वापरताय आणि जे तुम्ही ऑदर्क वापरताय, खर्चात एवढा मोठा तफावत आहे याच्यात खूप तफावत आहे.
हम्म हम्म नाही, आमचा ॲक्च्युली म्हणजे मित्रांनो, आपलं एक Patil Biotech हे एक तंत्रज्ञान आहे.
कारण मी बाकीच्यांचं सुद्धा हां
लागवडीपासून शेवटपर्यंत आपण एक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यामध्ये आपल्या कंपनीचा असा एकही तिथं उल्लेख नसतो किंवा स्वार्थ नसतो की आपल्याच कंपनीचे प्रोडक्ट तिथं विकले जावे.
शेवटपर्यंत.
आपण एक प्रॉपर सल्ला, प्रॉपर टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना देतो. मित्रांनो, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कधीही तुम्हाला काही पिकाबद्दल समस्या आल्या, कोणत्या पिकाचं वेळापत्रक पाहिजे असेल तर या नंबरवरती त्या पिकाचं नाव किंवा किंवा त्या पिकाचे फोटो व्हिडिओ काढून आम्हाला डायरेक्ट पाठवू शकता. आम्ही निस्वार्थ मनाने जे काही तंत्रज्ञान आहे, जो काही सल्ला आहे तर तो तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आमचं कंपनीचं एकही प्रोडक्ट नाही वापरलं तरी चालेल, परंतु जे तंत्रज्ञान आहे, जे टेक्नॉलॉजी आहे तर ती आपल्याला Follow करणं गरजेचं आहे, तरच आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन त्याला एक्सपोर्ट क्वालिटीचं सुद्धा तिथं बनवू शकतो. दादा, एकंदरीत तुम्ही आपलं तंत्रज्ञान वापरून समाधानी आहात का?
एकदम समाधानी, खूप समाधानी.
तर
आम्हाला अविनाश गुंड सरांचं जे मार्गदर्शन मिळालं आज म्हणून आम्ही Patil Biotech वापरलं आणि हे Patil Biotech वापरल्यामुळं आज आमच्या पूर्ण केळीचा जो फळ आहे तो फक्त माझा दोन टन जर सोडला तर एकही कॅरेट माझं ह्याला गेलेलं नाही आहे, लोकलला गेलेलं नाही आहे, सगळा माल एक्सपोर्ट झाला आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. लोकलला, बरोबर, सगळा माल एक्सपोर्ट झाला. आता ज्यावेळेस हा पण तुमचं ज्यावेळेस एक्सपोर्टला येईल ना दादा, तर मी आवर्जून तुमच्या प्लॉटवरती येईल.
हां, शंभर टक्के
ज्यावेळेस कटिंग चालू असेल त्यावेळेस आपण लाईव्ह पुन्हा एकदा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकऱ्यांना शेअर करा. ओरिजिनल माहिती, रिअल माहिती निश्चितच शेतकऱ्यांना.
आणि जरी कोणाला यायचं असेल तर त्यांनी बिटले गावामध्ये येऊन माझ्याशी संपर्क साधू शकता.
ओके ओके, धन्यवाद दादा.